महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बुलढाण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आलाय. स्वतःच्याच स्विफ्ट गाडीमध्ये या पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर म्हस्के असं या मृत पोलिसाचं नाव आहे. ते गिरोली खुर्द येथील रहिवासी होते. ज्ञानेश्वर म्हस्के हे जालना जिल्ह्यात हायवे पोलिसात कार्यरत होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. म्हस्के यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये, मात्र घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा ते सिंदखेड राजा रस्त्यावरील RJ international school जवळील वनविभागाच्या जागेमध्ये स्वतःच्या स्विफ्ट गाडीतच पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेनं परिसरात एकाच खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर म्हस्के, राहणार गिरोली खुर्द असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ज्ञानेश्वर म्हस्के हे जालना जिल्ह्यातील हायवे पोलिसात कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नाही, मात्र घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. त्यांचा गळा आवळून खून केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यांचा मृतदेह त्यांच्याच कारमध्ये आढळून आलाय. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनाबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मस्के यांचा संशयास्पदरित्या मृत्यू झालाय. त्यांचा मृतदेह त्यांच्याच कारमध्ये आढळून आलाय. त्यांची गळा आवळून हत्या करण्यात आली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे खळबळ उडाली असून परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या प्रकरणात तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.